मी रीना अशोक खंडाळकर. मी प्रधानमंत्री आवास योजने ची घरकुलाची लाभार्थी आहे. पण म्हणजे चार वर्ष झाले आहे. मधात दोन दोन वर्ष तर कोरोनात गेले. आम चाळीस चाळीस वीस वीस हजार असे आम्हाला रक्कम आली आणि जे राहिलेली नव्वद हजार आहे ते अजूनही आले नाही. आम्ही त्याचीच आशा करून राहिलो. पण जेव्हा आम्ही नगर परिषदमध्ये येते तर सी ओ मॅडम आम्हाला भेटत नाही. तसेच आम्हाला आमच्या अध्यक्ष नगराध्यक्ष मॅडम भेटत नाही. आम्ही कोणाजवळ जाणार? तरी आता इतके वर्ष थांबूनसुद्धा आम्हाला नव्वद हजाराची रक्कम त्वरित भेटायला पाहिजे नव्हती, तेही नाही भेटली. आणि मालमत्ता कर, नळ कर आमच्यावर याच्यावरही दंड लावण्यात आला आहे दोन पर्सेंटचा. तो आम्ही म्हणजे देऊ शकणार नाही आणि तो रद्द करावा अशी माझी.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने अ, अरविंद भाऊ डोये यांच्यामार्फत धडक मोर्चा काढण्यात आला होता. त्याच्यानंतर अ, इथे नगर परिषदमध्ये अ, ना सी ओ मॅडम होती आणि अ, ना अध्यक्ष मॅडम होती. त्याच्या त्याच्यानंतर आम्ही अ, खूप वेळ उपोषणा आंदोलन केलं. मॅडमनी अ, दूरध्वनी याच्यावरून शेडमाके साहेबासोबत अ, हे बातचीत केली. त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं की तुम्हाला पंधरा दिवसामध्ये पूर्ण काम करण्यात येईल.
नगर परिषदने आमच्यावर दोन पर्सेंट घरावर टॅक्सवर व्याज लावून ते रक्कम वसूल करत आहे. तरी अगोदरच आम्ही कोरोनानं वंचित राहून परेशानीत कामं नसल्यामुळे दुःखी असल्याने तर आम्ही ते दोन पर्सेंटचं नळावर आणि घर टॅक्सवर ते टॅक्स द्यायचं कसं जास्त दोन पर्सेंट व्याजानं, ते सुद्धा रद्द करण्यासाठी आम्ही आंदोलन केलं होतं. आणि शासनाने ते लक्ष द्यावं. नगर परिषदने जे टॅक्स इतर लावलेला आहे त्या पार कमी करण्या रद्द करण्यात यावं. घरकुल घरकुलचे पैसे तात्काळ लवकरात लवकर टाकण्यात यावं अशी मागणी आमची आहे. आम्ही ठिय्या आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. जर पैसे न टाकल्यास आमचं एकोणीस पाच दोन हजारला पासून अमरण उपोषणाला सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे.